खाजगी सावकारांवर गुन्हा दाखल न झाल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण. सौ उज्ज्वला अंबादास वाघ, अंबादास किसन वाघ सहकुटुंब उपोषणाला बसले. अहिल्यानगर, दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. खाजगी सावकारांवर कारवाई होत नसल्याचा आरोप करत उज्ज्वला अंबादास वाघ, अंबादास किसन वाघ व त्यांचे कुटुंबीय यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणकर्त्यांची प्रमुख मागणी म्हणजे खाजगी सावकार राहुल बाळासाहेब फुलारे व प्रकाश रामलाल, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा. उपोषणकर्ते अंबादास वाघ यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की सन दोन हजार वीस बावीस या काळात त्यांनी राहुल फुलारी यांच्या संपर्कात येत कांदा व कापूस खरेदी विक्री व्यवसाय केला. फुलारी यांनी व्यवसायासाठी पैसा पुरवला असून खरेदी मात्र वाघ यांच्या नावाने करण्यात आल्याने परिसरातील व्यापारी व शेतकऱ्यांना दिलेले चेकही त्यांच्या नावावरच जारी झाले. वाघ यांचे म्हणणे आहे की विक्रीचे पेमेंट राहुल फुलारी यांच्या ताब्यात जाऊन शेतकरी व व्यापाऱ्यांचे पैसे दिले गेले नाहीत. परिणामी विविध ठिकाणी वाघ यांच्या नावाने चेक बाउन्स प्रकरणांमधून केसेस दाखल झाल्या. वाघ यांनी सांगितले की याबाबत स्पष्टीकरण देताना त्यांनी फुलारे व सोबत्यांना त्यांना व कुटुंबियांना जीवे मारण्याच्या धमक्या देत सतत तगादा लावला. मजलेस शहर येथील गट नंबर सत्त्याण्णव बाय एक बाय तीन बाय दोन बाय एक बाय एक बाय एक मधील सहा गुंठे बिनशेती जमीन बळजबरीने खरेदीखत करून घेतल्याचा आरोपही करण्यात आला आहे. तसेच राहते घर नोटरीद्वारे करून घेतल्याचेही निवेदनात नमूद आहे. वाघ यांनी म्हटले आहे की वेळोवेळी पाच ते सात लाख रुपये धमकी देऊन घेतले गेले. कांद्याच्या पिकाची तीन लाख रुपयांची रक्कमही व्यापाऱ्यांकडून घेतल्याचा तक्रारदारांचा आरोप आहे. पीडितांनी तक्रार दाखल करण्यासाठी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये वारंवार प्रयत्न केले असता तक्रार नोंदवून घेतली जात नसल्याचाही गंभीर आरोप केला आहे. या लोकांनी आमचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे, आम्हाला कधीही मारून टाकतील अशी भीतीही वाघ कुटुंबाने व्यक्त केली आहे. अशा प्रकारच्या धमक्या व आर्थिक शोषणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तातडीने गुन्हा दाखल करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी उपोषणस्थळी होत आहे.
राहुल बाळासाहेब फुलारे याचा आणि राहुल बाळासाहेब फुलारे आणि प्रकाश रामलाल शिंदे आणि माझं नाव अंबादास किसन वाघ, राहणार शहर टाकळी, तालुका शेवगाव. त्यांचा आणि माझा पार्टनरशिप मध्ये कापसाचा धंदा होता. दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत तिने मला कमीत कमी दोन कोटी रुपयाला फसवलेलं आहे. व्याजाचे पैसे म्हणजे तिने मग आपले प्लॉट बी नावावर करून घेतला. माझ्याकडून लोक जे माझ्याकडे कापसाचे पैसे होते का ते त्यांच्या नावावर यायचे, मालिकच नाही घ्यायचो. तिने ते पैसे संपूर्ण त्यांच्या नावावर दाबले आणि लोकांनी माझ्यावर कायदेशीर कारवाई केल्या. ते निसटून गेले, मला लोकांनी बुद्धिलं आणि माझं घर बी तिने सारं लिहून घेतलंय, प्लॉट बी लिहून घेतलाय आणि आता बी मला मारा आणि धमकी देते, जीव मारीन, साऱ्या घराला मारीन म्हणते आणि अजून बी दहा लाख मागितले, नाही मारहाणीचे धमकी दे, सर सर्व कुटुंबाला धोका आहे म्हटलं.
आम्ही शेवगाव पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, पण त्यांनी काय फिर्याद घेतली नाही. त्यांनी आम्हाला नुसतं नादी लावला. एक दीड महिना होता आला आता आणि आमचे मालक बाहेर होते. ते गावी आले ना, त्यांना राहून द्यायना, ते मारायची धमकी देते. हे आमचे पोरं सोरं शाळा बुड राहील त्यांची, पेपर बुडले, शाळा बंद आहे महिन्यापासून त्यांची. ते आम्हाला गावात राहून द्यायना. फसवणूक केली आमची.
प्लॉट.
प्लॉट घेतला, घर राहत घर घेतलं, काहीच ठेवलं नाही त्यांनी आमच्याकडं.
दोन्ही कोटी रुपये.
दोन्ही कोटी रुपयाला फसलं त्यांनी. आता गावात काय राहून द्यायना ते आम्हाला.